तर खरं तर आजचा दिवस जो आहे तो अनेक राजकीय घडामोडींच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असा दिवस आहे. त्यातलीच एक महत्त्वाची घडामोड म्हणजे शिवसेनेची आज बैठक आहे. सर्व खासदारांना मातोश्रीवर बोलावून ही बैठक सुरू आहे. याचा आपण आढावा घेऊया, कारण आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर बोलण्यासाठी जोडले गेलेले आहेत. हेमंत, काय सांगाल, आज खासदारांची महत्त्वपूर्ण बैठक आहे, युती होणार की नाही होणार याविषयी आज सगळ्यांना उत्कंठा लागलेली आहे, काय अपडेट द्याल?
नक्कीच युतीच्या संदर्भातली ही महत्त्वाची शिवसेनेची बैठक आहे. शिवसेनेच्या अठरा खासदारांना मातोश्रीवर बोलवण्यात आलेले आहे. दुपारी बाराच्या नंतर ही बैठक सुरू होईल अशा पद्धतीचं बोललं जात आहे आणि युतीचे खा युतीच्या संदर्भातली जी काही उत्कंठा आहे ती शिवसेनेच्या खासदारांनी जाणीवपूर्वक निर्माण केली की का अशा पद्धतीचा संशयही निर्माण केला जात आहे. कारण युतीच्या संदर्भातला शिवसेनेच्या काही खासदारांनी उघडपणे उद्धव ठाकरेंकडे आपली प्रतिक्रिया मांडली होती आणि युती व्हावी अशा संदर्भातला त्यांनी त्या पद्धतीचा जो आपला जे मत आहे ते मत मांडण्याचा प्रयत्न केला होता. पण त्यानंतर उद्धव ठाकरेंनी त्यांना खडेबोल सुनावले होते आणि युतीच्या संदर्भातला जो निर्णय आहे तो शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेच घेतील अशा पद्धतीचा शिक्कामोर्तब करण्यात आलं होतं.
हम्म
आणि त्या संदर्भातला जो काही आढावा आहे खासदारांचा, नेमका काय त्यांचं मत आहे या संदर्भातला खुल्या पद्धतीने आज ही चर्चा होऊ शकते आणि त्यामध्ये नेमका निर्णय युतीच्या संदर्भातला जो निर्णय आहे तो नेमका काय होऊ शकतो या संदर्भातलं बोललं जात आहे.
निश्चितच.
शिवसेनेच्या अठरा खासदार तर येणारच आहेत, पण शिवसेना जिथे अठ्ठेचाळीस ठिकाणी प्रयत्न करते की नेमकं कशा पद्धतीने आपला जो जनाधार आहे आणि आपल्याबरोबर नेमकं काय परिस्थिती आहे या संदर्भातलेही पक्षप्रमुख Uddhav Thackeray जिल्हा प्रमुखांच्या मार्फत आढावा घेणार आहेत आणि ह्या सर्व गोष्टीवरना शिवसेना नेमकी भूमिका काय घेऊ शकते युतीच्या संदर्भातली ही बोलली जात आहे.
हम्म हम्म निश्चितच. हम्म
आणि आता ज्या पद्धतीने पीक विमाच्या संदर्भातला उद्धव ठाकरेंनी जी भूमिका मांडली होती, पीक विमातला घोटाळ्या संदर्भात जाहीर पद्धतीने बोलले होते आणि इतर ज्या दुष्काळाच्या संदर्भातला उद्धव ठाकरेंनी आता भाजप सरकारवर ज्या पद्धतीने निशाणा साधला होता या संदर्भातलाही चर्चा होण्याची शक्यता आहे.
हम्म
आणि हे सर्व मुद्दे घेऊन आपण युतीच्या संदर्भातली नेमकी भूमिका काय घेऊ शकतो आणि युती होते की नाही या संदर्भातला जो आग्रह शिवसेनेच्या काही खासदारांनी धरलेला आहे आणि.
हम्म हम्म निश्चितच हेमंत, खरं तर युती होते की नाही याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तुम्ही आमच्याबरोबर असे जोडलेले राहा, कारण अपडेट हे आम्ही तुमच्याकडून घेतच राहणार.